नमस्कार मित्रांनो, मिष्टीसोबत आम्ही निघालो हैदराबादला. हे बघा बाहेरचा नजारा आणि आमची मिष्टी बाकी खुश झाली आहे ट्रेनमध्ये. तिथं खेळणं चालू असताना आमच्या मनाला बरं वाटत होतं, कारण की का नाही रेल्वेमध्ये नुसते लेकरं रडतात, पण आमचं मिष्टी नुसतं खेळत होतं. हे बाहेरचं वातावरण असं भारी वाटत होतं. आमची बायको पण अशी खुश झाली होती. मिष्टी झोपली. नंतर आम्ही निवांत बसलो बसला आणि चांगला प्रवास करतो. जाताना एकदम चांगलं वाटत होतं, कारण की लग्नानंतर आम्ही फिरला नव्हतो. की आम्ही लग्नानंतर पहिली वेळेस बाहेर कुठेतरी फिरायला आलो.
हा माया करायला.
ट्रेनमध्ये आलेलं की दुसरं एक बाळ आलं होतं, त्यासोबत आमचं मिष्टी खेळत होतं. आमचं मिष्टी झोपतच नाही, थोडं झोपतं लगेच उठतं, उठलं की लगेच खेळायला लागलं त्या बाळासोबत.
मार नाही हा, पप्पी घ्यायची हा.
त्या बाळासोबत रमत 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 खेळत होतो. त्यांचा खेळ बघत बघत रमत रमत त्या दोघांचा खेळ बघत बघत आम्हाला काय दुसरं स्टेशन आलेलं समजलं नाही. हे बघा, फास्ट गाडी स्लो पण झाली आणि स्टेशन आलं, त्यांचं नाव आम्हाला माहीत नाही, तेलुगू गाव असल्यामुळे माहीत नाही नाव त्यांचं. गाडी तर थांबली, त्यानंतर परत चालू झाली गाडी. आणि आम्ही पण आता आनंदात, आम्हाला माहीत होतं आम्ही सकाळी सकाळी पहाटे बसणार, मग आम्ही रात्री साडेसातपर्यंत पोहोचत होतो, सातपर्यंत. असं बाहेरचा नजारा बघत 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 आम्ही पोचलो हैदराबादमध्ये. हे हैदराबादचेच गाव आहेत सगळे बघा, सगळे झाडं झुडपं, सगळीकडचंच वातावरण बघा. मोठमोठ्या बिल्डिंग, या मोठमोठ्या बिल्डिंग. नंतर आम्ही पोहोचलो हैदराबादमध्ये.
मिष्टी मिष्टी काय बघायली?
मिस्टरला घेतलं बायकोनं, आमच्या भाऊच्या गाडीमध्ये बसलो होतो. आमचं मिस्टर झोपून उठल्यामुळं मस्तच झोप वगैरे सगळी झाली. आणि अशा ट्रॅफिकमध्ये बायकोला म्हणलं बघून घ्या आता बाहेर. आमचं मिस्टर एकदम खुश, माझी बायको एकदम खुश, तिघं पण एकदम असे पोहोचल्यामुळं एकदम आनंदित आणि प्रवास एकदम चांगला. कारण की आल्याला कार थांबली होती गाडी, त्या गाडीमध्ये बसून आरामशीर चाललो. नंतर आम्ही घेतला इथं तंदुरी चाय. तंदुरी चाय पण इथला एकदम टेस्टी होता. बापरे, तोंडातली चव एक नंबरची. बघा बनवण्याची पद्धत, तंदुरी चाय बनवण्याची पद्धत, चाय एकदम आवडला मला. नंतर आम्ही पोहोचलो घरी. घरी गेल्यानंतर आमचा मिस्टर खेळायला लागला घरात, टी व्ही चाय भाऊची रूम आमचं काय नाही. इथं या आमच्या भाऊच्या रूममध्ये आलो.
हो संजय भाऊची रूम
हे थोडं बघितलं, त्यांचे फोटो लग्नाच्या वगैरे लावलेलं आहे.
मोठ्या अंगलची.
एकदम असं छान वाटत होतं. आम्हाला वाटलं आम्ही पण आता चांगलं एकदा घर बांधल्यानंतर असं करून घ्यावं असा विचार चालू आहे. बघू आता पुढे काय होते. तर एकदम छान प्रकारे मला आवडलं. मग आमचं मिस्टर मुळमुळ मस्त खेळायला लागला माझ्यासोबत. मग मी एकमेकाला खेळत होतो, लाड करत करत खेळत होते. मिस्टर आमचं जास्तच लाडायला येत होते. मग ते लागलं लढायला, त्याच्यामुळे त्याला वाजवा वाजवण्यासाठी घेतलं ते कॅशिओसारखं आणि त्याच्यासोबत शिकवावं लागलं त्याला वाजवा.
आता कसं आहे?
मग टिंग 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 करीत <laughs> टिंग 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 करीत शिकायला लागलो आणि ते नुसतं खेळायला लागला. मग त्याला मग मग कुठं बरं वाटलं बाबा, नाही तर लय सतीत ते. एवढा चमत्कारी आहे आमचं पिलू, लय म्हणजे लयच.
इकडे बघ. सा रे ग म प ध नि सा, सा रे ग म प ध नि सा नि ध प म ग रे सा, सा रे ग म प ध नि सा. हा. सा रे ग म प ध या.
हे खेळ झाल्यानंतर मिस्टरला टाकले या फुग्यामध्ये, लागलं नाचायला. आमच्याला काय नाही कारण ना बिरण, आमच्या मिस्टर डायरेक्ट खुश होते. हे टी व्ही बघत बघत. हे आमच्या भाऊची मुली मस्त खेळू लागल्या लांडवरी. हे इकडं रील रील वगैरे बनणं चालू होतं. हे दो माझ्या भावाचे लेकरं आहेत, हे मस्त खेळत होते इथं.
इकडे ये ममू, तिकडे नको, तिकडे नको जाऊ, इकडे
पण हे बी लय आगाव बाबा, ऐकच नाही गेले, इकडं चढ तिकडं चढ. आणि यांचं मिस्टरनी मी घेतलं होतं, नेमकंच मेकअप केलं नव्हतं काय नाही मिस्टरून आमच्या.
ये. ठेव खाली. हा ठेवू, खराब नाही.
ही दोन लेकरं नुसते मच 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 खेळू लागली, काय करावं काय नाही. मग आमची बायको आली आणि त्याच्यासोबत खेळायला लागली. मग त्यांचे मग बाहेर मग मस्त परिसराकडे जाऊन आलती आणि खेळायला लागले. आपला लसूण फोडू लागले, लसूणचा फुट फटाका.
फोड फोड.
काय दिवाळी असल्यामुळं फटाके उडून चालू, जास्त हानिकारक फटाके फोडले नाही, असे नॉर्मल लसूणचे घेऊन हे फोडू लागले. की आमचा बन्नी उडी जास्त आणि प्रेशर कमी, असंच कारभार असतं इकडं बघा.
कितला कुत्रा.
हे चालू लागला, असं मन रमू लागलं. मग असं करत करत आम्ही दिवशी जाऊ लागले.
शबाश. मिष्टू,
दसभाऊच्या गाडीमध्ये आमचं मिस्टर बसून हे असं बघत होतं बघा. मला लई कुतूहल नवल वाटू लागलं, म्हणून मी का नाही व्हिडिओ केला त्याचा. मला लई बरं वाटतं लोक खुश असल्यावर.
मिष्टी, मिष्टी इकडे बघ.
हे बघा कसं खेळू लागलं मध्ये,
मिष्टी कुठं आहे? कोण आले?
त्याला काय कळायला,
बसले गाडीत.
तिथं मी खुश होते. <laughs> मग आमच्या वहिनी ह्या रात्री झाली होती, ते सुद्धा लावू लागल्या.
मी लागलो सुरसुऱ्या घेऊन आता दिवाळीचं मस्त खेळावं म्हणलं. मी मिष्टीसोबत, हे बन्नी आणि तिच्या मम्मी म्हणजे वहिनीसोबत, पुन्हा अश्विन भावाला मागून आम्ही माझी बाई व्हिडिओ करू लागली, दिसणार गेली व्हिडिओमध्ये.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. टायगर.
हे व्हिडिओ चालू होता मध्ये. हे आमची दिवाळीचा एन्जॉय असं चालू होता. हळूहळू खेळायला सुरू झाली.
हा, हे घे.
आता मी पण म्हणलं माझा पण व्हिडिओ कर बाबा आता थोडं. मग लागली माझा पण व्हिडिओ करायला. मी कसं राहू थांब, मग मला पण व्हिडिओ बनवायचा आहे, बनवा मग माझा व्हिडिओ.
मिष्टी, मिष्टी, मिष्टी इकडे बघ. ह्या मिष्टी.
हॅपी दिवाळी. हे आमच्या मिष्टीच्या हातातलं मिष्टी घाबरू लागली. <laughs>
हो.
हे दिवाळीच्या याच्यामध्ये मस्त छान वाटू लागला आम्हाला. हे सुरसुऱ्या वगैरे उडवल्या. आमच्या बायकोनी घेतली सुरसुरीने आपापला व्हिडिओ स्वतःचा बनवायला लागली. आणि माझा व्हिडिओ मीच बनवते, चला आपापला व्हिडिओ करू नको, मी करतो, तुला जा तिकडे सुरसुरी लावता नळसळा लावतो हवाई नळा.
हम्म.
मी गेली हवाई नळा लावाय, भ्यायला लागली भ्यायला लागली, इकडं तिकडून लागला की सुर झाली की मग नाचू लागली. मग बाजूला पहिला वाटला लागली लय मोठा घाबरली. छान प्रकारे सुरसुरी लावून एकदम आनंद साजरा करू लागलो आम्ही दिवाळी तिकडची. ही आमची पहिली दिवाळी होती हैदराबादमधली आणि लग्न झाल्यानंतर दुसरी दिवाळी. मग याच्यानंतर आमच्या बन्नी बन्नीला लावायला घेतलं. बन्नी आणि अश्विन भाऊ हवाई नळा लावला की पळाली बाजूला. आणि मी आणि मिस्त्री मामू मामू घेऊ लागला. आमचं मिस्टर घाबरू लागलं. मग मिस्त्री मी आणि माझी बायको सोबत सुरसुरी केलेला व्हिडिओ केला आणि मस्त दिवाळी साजरी केली.
तू पण लेच निघाले हो.
स्टेटस ठेवला. म्हणजे दिसावं लोकायला आम्ही चालावं म्हणून.
तुमच्याजवळ काय आला बाळाच्या चांगली.
त्याच्यानंतर मग मिस्टीला यावं म्हणलं मोठ्या पप्पाकडं. मोठ्या पप्पाकडे देऊन टाकलं मिस्टीला आणि मी लागलो मग फटाके वगैरे उडवायला. मिस्टी, मिस्टीच्या आई, वहिनी आणि सगळ्याचा व्हिडिओ करू लागलो आणि सगळे सुरसुऱ्या उडवू लागलो. एकदम अशी दिवाळी अशी एकदम छान अशी वाटू लागली आम्हाला. पहिली वेळ भारी वाटू लागली. हे मग वगैरे त्यांचं सुरू होतं बघत कोण कसं करायला काय नाही. दिवाळी एकदम आनंदमय झाली.
मिष्टी, मिष्टी.
Okay okay.
हो, तुम्हारे तो बहुत बड़े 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 सुरसी.
त्यानंतर मी काय केलं, सुतळी बॉम्ब फोडाय मला अश्विन भाऊनं बळबळ गेला. त्याच्यानंतर मी सुतळी बॉम्ब लावाय गेलो, असं भेव वाटू लागलं मला. बायकोला म्हणलं काढ व्हिडिओ, मी सुतळी बॉम्ब लावतो. हे बघा, सुतळी बॉम्ब लावला आता मी आणि आलो पळून. त्याचा आवाज बघा कसा घेतोय आता. आता बघा, लय म्हणजे लय जोरात फटकीनं डोळ्यामध्ये जाते, एवढा डेंजर असते त्याचा आवाज.
दे कॅमेरा दे. दमा दमा तिकडे जा. पायल वहिनी करताय.
बघा
वर येतं पस्तीस लागतात.
हे, शाबास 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 शाबास. हे सुतळी बॉम्ब नव्हता, वेगळाच बॉम्ब म्हणते, ते वर जाऊन ढाळेस फुटत आहे. त्याच्यानंतर आता आम्ही आला, चला म्हणलं आता घरात हे बॉम्ब सगळे सगळे फुटून मिष्टी चढू लागली म्हणूनच वरी कोणी उचलून घ्या म्हणली माय, चला बाप आपलं कशाला कोणाच्या काकाला बसाव.
नाही मी बघायला.
अशी बसली. चालू होतं मग ते वरी. चला म्हणलं हिचा व्हिडिओ काढून घ्या आता, पुन्हा कधी चढणार आहे इकडं. चला मग आता मिस्टरला घेऊन जातो वरी आणि आराम करतो. उद्याचा ब्लॉग उद्या टाकतो फिरल्याला, हे आता तुम्ही बघून घ्या. चला, बुद्धम नमामि, धम्मम नमामि, संघम नमामि. चल मिस्टो.